सर्वसामान्य नागरिकांसाठी महागड्या उपचारांपासून दिलासा देणारी त्वरित आणि माफक दरातील वैद्यकीय सेवांची हमी आहे. गरजूंपर्यंत उपचार पोहोचावे आणि आरोग्य सेवा सहज उपलब्ध व्हाव्यात हा या उपक्रमाचा मुख्य हेतू आहे.
पेशंट ग्रामीण मधले आहेत की ज्यांना कुठेतरी आजार अंगावर काढावं लागतं, कारण त्यांच्याकडे पैसे नसतात. शासनाच्या योजना आहेत, परंतु त्यांना पूर्ण माहिती नसल्यामुळे त्या त्यांच्यापर्यंत मिळवण्यासाठी त्यांना अनेक अडचणी येतात. पूजाताईंनी एक संकल्पना मांडली की अनेक पेशंट त्यांच्याकडे महिला काँग्रेसच्या माध्यमातून म्हणा किंवा नारी यात्रेच्या मनातून म्हणा किंवा आमच्या jan abhiyan फाउंडेशनच्या वतीने अनेक महिला त्यांच्याकडे येत होत्या की आम्हाला अनेक अडचणी आजाराच्या आहेत आणि त्या दूर झाल्याच पाहिजेत किंवा त्या आमच्या पैसे नसल्यामुळे आम्ही त्या आजाराला कुठेतरी सातत्याने भोगतो, परंतु त्या जर आम्हाला ट्रीटमेंट करून पूर्ण करता आल्या आणि दुरुस्त होता आल्या तर आमच्यासाठी सोयीचं आहे. आणि त्या अनुषंगाने पूजाताईंनी ही संकल्पना आमच्या जन अभियान फाउंडेशनच्या सगळ्या संचालकांसमोर मांडली आणि आज या कार्डचा आपण लोकार्पण सोहळा सगळ्या ज्येष्ठांच्या हाताने करायचा ठरवलं.
स्वास्थ्य कार्ड जी योजना आहे ही अतिशय सक्सेसफुल होईल आणि लोकांना त्यांचा भरपूर फायदा होईल. मी या योजनेला खूप खूप शुभेच्छा देतो.
तब्बल 1 लाखापर्यंतचे कार्ड संपूर्ण जिल्हाभरात आपण वितरित करणार आहोत की त्या माध्यमातून उचित पेशंट हा उचित डॉक्टर पर्यंत गेला पाहिजे आणि त्याच्या कुटुंबाला ज्या वेगवेगळ्या सवलती आज maharashtra शासनाने किंवा विविध सवलती किंवा सेवा योजनांच्या माध्यमाने त्या कुटुंबासाठी राबवल्या जातात, त्या योग्य कुटुंबापर्यंत पोहोचल्या पाहिजे. या शब्दात रोजही आम्हाला चूप बसू देत नाही, रोज काहीतरी करत राहा असं मार्गदर्शन त्यांचं आमच्या पाठीशी असते. तुम्ही सगळे मिळून या सगळ्या प्रवासाला आम्ही इथे सुरुवात करतो आहोत.
नमस्कार, मी doctor Vivek Gajanan Ambore, consultant cardiologist, Kashi skin and heart care clinic, Kapadia Nagar road, Durga Chowk, Akola. मी जन अभियान फाउंडेशनचे खूप खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी हा खूप चांगला असा उपक्रम आज शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्ताने सुरू केला आहे, स्वास्थ्य सुरक्षा कार्ड. त्याच्यामध्ये गोरगरीब रुग्णांना, खेड्यापाड्यातल्या रुग्णांना, ज्यांना प्रॉपर आरोग्याविषयी किंवा मग कुठल्या डॉक्टरांना भेटलं पाहिजे, काय मदत झाली पाहिजे, त्यांना आपल्यातर्फे मदत सुद्धा होईल. आणि या उपक्रमातर्फे आमच्यातर्फे, आमच्या दाम्पत्यातर्फे, माझ्या सौभाग्यवती डॉक्टर कोमल अंबोरे, त्या MD skin आहेत, त्यांच्यातर्फे सुद्धा संपूर्ण सहकार्य राहील. आमच्या काशी क्लिनिक तर्फे सुद्धा संपूर्ण सहकार्य राहील. जन अभियान फाउंडेशनचे खूप खूप आभार. Thank you.